आज आपण बघणार आहे ओल्या तुरीच्या दाण्याची आमटी. त्यासाठी मी तुरीचे दाणे एका बाउलमध्ये घेऊन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. नंतर मी तव्यावर तुरीचे दाणे, हिरवी मिरची, लसूण घेतला आणि त्याला मी व्यवस्थित भाजून घेणार आहे. बघा अशा प्रकारे. नंतर मी त्यावर थोडंसं तेल टाकले, जेणेकरून ते तुरीचे दाणे व्यवस्थित भाजल्या जाईल. त्याला व्यवस्थित परतत राहावं. खूप टेस्टी डिश आहे. मी ट्राय केलं, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला ही आमटी नक्की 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 आवडेल. बघा आपले दाणे आणि मिरची लसूण भाजल्या गेली आहे बघा. नंतर मी याला थंड करून एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून जाडसर वाटून घेणार आहे अशा प्रकारे. नंतर मी एका पॅनमध्ये तेल घेतले, त्यामध्ये मी जिरं, मोहरी, हिंग आणि कांदा घातला. आता मी याला व्यवस्थित परतून घेणार आहे. साईडला मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. कांदा झाल्यानंतर मी त्यामध्ये हळद, धनापूड टाकली, त्याला व्यवस्थित परतून घेणार आहे. नंतर यामध्ये मी आपण तुरीच्या दाण्याचे जे सारण तयार केले होते ते टाकणार आहे. नंतर मी त्याला व्यवस्थित मिक्स करणार आहे अशा प्रकारे. सारण होण्यासाठी थोडंसं पाणी टाकणार आहे. नंतर मी त्याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे आणि तेल सुटोपर्यंत त्याला शिजवून घेणार आहे. नंतर मी त्यामध्ये आवश्यक तेवढं गरम पाणी टाकणार आहे. बघा आता त्याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आमटीला उकळी येऊपर्यंत त्याला शिजवत ठेवावे. बघा अशा प्रकारे. नंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घातले, त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता त्याला व्यवस्थित उकळी आली आहे बघा. नंतर त्यामध्ये बारीक कापलेलं कोथिंबीर घ्यावं, ते टाकावं, त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यावं. त्यामध्ये मी तडका टाकणार आहे. त्यानंतर तडक्या पॅनमध्ये तेल घेतलं, नंतर जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि 2 ते 3 लाल मिरच्या घेतल्या आणि हा तडका मी आमटीमध्ये टाकणार आहे. गरम गरम आमटी भाकरीसोबत आणि सलादसोबत सर्व करावी. आजची डिश तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.